पहा, काल काही घरचा अभ्यास दिला होता, त्यानंतर बऱ्याच जणांनी तो अभ्यास केला, तुम्ही केला असेल हं? तर मग मला सांगा, पहिला जो प्रश्न होता, दोनच्या नंतर येणारी कितवी समसंख्या सांगितलेली आहे? दोनच्या नंतर येणारी पाचवी, राईट. मग दोनच्या नंतर येणारी पाचवी जी समसंख्या आहे कोणती? पाचवी सम सम पाचवी समसंख्या आहे. आता इथे कितवी आहे तर जी जेवढ्या याच्यामधली विचारलेली आहे त्याच्या याच्यामध्ये की कितवी, चौथी, पाचवी, सहावी कितवी आहे, तर हे जे विचारलंय ना हे विषम संख्या आहे की समसंख्या आहे याचा काही संबंध नाही, हे महत्वाचं आहे. कितीच्या नंतर विचारली?
दोन
दोनच्या नंतर विचारली. दोन हा सम आहे की विषम आहे?
सहा
सम आहे, राईट आहे. मग विचारली कोणती संख्या? समच. समच्या नंतर समच काढायची आहे, ठीक आहे. मग आता काय करायचं आहे? कितवी विचारलेली आहे? पाचवी. पाचवी विचारलेली आहे. पाच गुणाकारामध्ये दोन म्हणजे पाचची दुप्पट करायची आहे. जितक्या स्थानावरची विचारलेली आहे त्या स्थानाची दुप्पट करायची आहे. पाचची दुप्पट केली किती होते? पाच दोन्ही
सहा दहा
दहा, पाच दोन्ही दहा, इथे दहा आलं. त्यानंतर हा जो दहा आहे हे दहा ह्या दोन मध्ये प्लस करायचा किंवा दहा मध्ये हा दोन प्लस करायचा, प्लस दोन, दहा दोन बारा.
बारा
दोन नंतर येणारी पाचवी समसंख्या बारा आहे. आलं उत्तर तुझं बरोबर? राईट. पुढे जाऊया. प्रश्न दुसरा दिला होता बघा, हे तुम्ही घेतला असेल लिहून, ज्यांनी ज्यांचं राहिले त्यांनी. प्रश्न दुसरा दिला होता, चार नंतर येणारी कितवी समसंख्या? आठवी समसंख्या. पहा, चारच्या नंतर आठवी सम काय विचारलेली आहे? चारच्या नंतर आठवी सम. चार ही सम आहे की विषम आहे? सम आहे, सम आहे. मग चार सम आहे म्हणजेच तू कोण कितव्या स्थानावरची विचारली? आठव्या है ना, आठवी समसंख्या विचारली. मग आठची काय करायची आहे तुम्हाला? दुप्पट. आठचं काय करायचं आहे? दुप्पट करायचे. मग आठची दुप्पट सोळा. मग ह्या सोळा मध्ये हे चार ऍड करा, सोळा आणि चार वीस, राईट. तुमचं आलं का उत्तर?
चारच्या नंतर येणारी आठवी समसंख्या ही वीस आहे. आलं का तुमचं उत्तर? राईट, बरोबर आहे. चला पुढे घेऊ. तिसरा प्रश्न काय विचारला होता? सहाच्या नंतर येणारी. एक लक्ष ठेवायचे, समसंख्या विचारली ना, मग इथली पण संख्या तुम्हाला समच पाहिजे.
नऊ
जर इथली संख्या विषम असेल आणि विचारली सम करा तर इथे वजा एक करावं लागणार आहे. पण सध्या पुरतं काहीच नाही करायचं, आता ते संख्या येईल तेव्हा बघू, है ना. आता सहा सहा नंतर येणारी कितवी नंबरची? सहा नंतर कितव्या नंबरची विचारलेली आहे?
सेहेचाळीस सेहेचाळीस
हा, शेहेचाळीसवी सम, राईट, है ना. तुमचा आवाज असा व्यवस्थित असू द्या ना, खुलल्यासारखा. सकाळी सकाळी आपण एवढ्या सकाळी घेतोय प्रेड म्हणजे तुमच्यामध्ये आनंद पाहिजे की नाही? काही चहा वगैरे दूध घेऊन आला की नाही? दूध पिलं की नाही? हा, पिलं पाहिजे. ठीक आहे. सहाच्या नंतर कितवी समसंख्या?
सेहेचाळीस
सेहेचाळीसवी, राईट. आता मला सांगा, आपल्याला काय करायचं सांगितलेले ते सेहेचाळीसचे काय करायचे? दुप्पट. मग सेहेचाळीसचे दुप्पट, आता असं तुम्हाला गुणाकार जमत नाही, उभा करा, किंवा जमत असेल तर पहा, दोन या सहाला गुणा, बे सहा बारा, बाराशेला दोन हातचा आला एक, बेचोक आठ आणि एक, किती आलं उत्तर?
बारा आठ नऊ ब्याण्णव
ब्याण्णव. आता ही ब्या शेहेचाळीसशे दुप्पट ब्याण्णव येतात. ह्या ब्याण्णव मध्ये कोणते ऍड करायचे?
सहा
सहा. सहाला ह्या ब्याण्णव मध्ये ऍड करा, काय येतं? सहा आणि दोन आठ, म्हणजे अठ्ठ्याण्णव, राईट.
आठ
मग उत्तर काय आलं तुमचं? अठ्ठ्याण्णव. मग सहाच्या नंतर येणारी सेहेचाळीसवी समसंख्या ही कितवी आहे? कोणती आहे?
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव आहे. तुमचं काय उत्तर आलं?
अठ्ठ्याण्णव.
राईट आलं का? <laughs> म्हणजे याचा अर्थ जवळपास तुम्ही छान अभ्यास केला है ना. आपण आता हे पडताळा घेतोय कारण प्रत्येकाचं चेक करणं होत नाही, त्यामुळे हा पडताळा जर मी ठेवला तर तुम्ही तुमचे उत्तर चेक करू शकता, तुम्ही कुठपर्यंत बरोबर आहात. ठीक आहे, आता पुढे जाऊ. पुढचा प्रश्न काय आहे बरं सांगा. हा इथे प्रश्न आहे पुढचा.
आठ नंतर येणारी बारावी समसंख्या कोणती?
कोणत्या नंतर विचारलेले? आठ नंतर. आठ सम आहे का मला सांगा? आठ सम आहे का? आहे ना, तिला दोनने भाग जातो. आणि पहा बरं, ज्या संख्येच्या शेवटी म्हणा किंवा ज्या जी संख्या शून्य दोन चार सहा आठ हे लिहून दिलेलं आहे आपल्याला, है ना. मग शून्य दोन चार सहा आठ अशा असतील तर सम असतात, किंवा ज्या संख्येच्या शेवटी असे शून्य दोन चार सहा आठ असे अंक येतील त्या संख्या सुद्धा काय असू शकतात?
सहा
असू शकतात नाही, असतातच, सम असतात. आणि ज्यांना दोन न पूर्ण भाग जातो त्या संख्या काय असतात?
सहा
सम असतात. म्हणजेच इथे आठ ही संख्या काय आहे?
सहा
सम आहे. मग समसंख्येच्या नंतर कोणती संख्या आपल्या सॉरी आठ नंतर कितवी समसंख्या विचारलेली आहे?
बारा
बारावी विचारलेली आहे. बघा बरं, आठ नंतर काय विचारलेले? आठ नंतर बारावी समसंख्या. आठ नंतर बारावी समसंख्या. बघूया आता आठ नंतर बारावी समसंख्या. बारावी जी विचारलेली आहे ना बारावी, त्या बाराचं दुप्पट करा. बारा दुणे चोवीस, बारा दुणे राईट, बारा दुणे चोवीस.
चोवीस.
Twelve into two is equal to twenty four. बारा दुणे चोवीस. ह्या चोवीस मध्ये कोण मिक्स करायचं, कोणता मिक्स करायचा अंक आता? आठ मिक्स करा. चोवीस अधिक आठ किती होतो रे बाळा? हा, चोवीस अधिक आठ
बत्तीस.
बत्तीस. राईट, तुमचं बरोबर आलं. किती आलं उत्तर?
बत्तीस.
बत्तीस. तुमच्या उत्तरामध्ये पण बत्तीस आले का पहा. आपण आपले उत्तर चेक करा, लागली चेक करा सगळ्यांनी पटापट. राईट. हा चार नंबरचा, चार नंबरचा चालू आहे.
हो.
राईट आलं? असंच केलं का तू बेटा? ट्वेल्व इंटू टू आणि आलेल्या उत्तरामध्ये प्लस एट करा.
नाही.
मग तुम्ही कसं केलेलं आहे? हा मोजून केलं. बरं, पण आता ही ही स्टेप वापरायची. कोणती स्टेप वापरायची? ही स्टेप वापरायची. बरं, आता एक काम करायचं, जशी जशी मी ही स्टेप देईल ना, ही जसं जसं देईल आता इथे, तर हे आता तुम्ही लिहून घ्यायचं, ठीक आहे ना. म्हणजे काय होईल की ही स्टेप एक लक्षात ठेवायची. तुम्ही कोणत्या तरी दुसऱ्या स्टेपने केलंय, मान्य आहे, पण उत्तर बरोबर आले, पण ही पण स्टेप लक्षात ठेवा, है ना. तुमची स्टेप जी आहे त्याच्यामध्ये थोडा वेळ लागू शकतो, ही कमी वेळेची आहे. बाराची दुप्पट त्याच्या उत्तरामध्ये हे आठ प्लस करा, झालं उत्तर. कळलं ना तुम्हाला समसंख्येचं? हा ठीक. मग आता वाटल्यास एक जो भाग आहे त्याच्यातला एक उदाहरण जे आहे ते एक उदाहरण लिहून घ्या, त्याच्या आधारावर बाकीचे सर्व करायचे अशाच उदाहरणाने, सॉरी ह्या अशाच स्वरूपाने करायचे, ह्याच स्वरूपाने, है ना. एक लिहून घ्या तुम्ही एक. ही पद्धत कशी आहे, ह्या पद्धतीला सोडायचं नाही, ह्या पद्धतीनेच करा तुम्ही, तुमच्या पद्धतीला वेळ लागू शकतो. आता हा चार नंबर आहे की नाही, इथे चार नंबर टाका नवीन याच्यात, म्हणजे बाकीचे दोन एक तीन राहिलेले इथे पुन्हा करायचे, उलटे काही होत नाही. नंतर पुन्हा पाच सहा सात आठ, चार नंबर इथे फोर नंबर वरून घ्या, लिहा, वरून लिहा. हा फोर नंबर करा, राईट. फोर नंबर काय आहे? आठ नंतर येणारी बारावी समसंख्या. प्रश्न काय आहे? आठ नंतर येणारी बारावी समसंख्या. पुढचा प्रश्न सांगा मला. हम्म कितवा नंबर चालू आहे आता? पाचव्या नंबरचा, राईट. हे बघा पाचव्या नंबरचा प्रश्न सांगा काय आहे?
पंचेचाळीस नंतर
राईट, पंचेचाळीस नंतर येणारी किती आहे?
नंतर तेरावी.
तेरावी सम पाहिजे. काय पाहिजे तुम्हाला?
तेरावी.
हा म्हणजे समसंख्या, आपण तसं म्हणूया समसंख्या.
पंचेचाळीसच्या नंतर येणारी तेरावी समसंख्या शोधा. म्हणजेच आता मला सांगा, समसंख्या शून्य, दोन, चार, सहा आणि आठ ह्या अशा जर असतील तर आपण सहज ओळखतो की ह्या कशा आहेत, सम आहेत, राईट?
सम.
दिसेना. ह्या आपण सम आहेत म्हणून ओळखतो. विषम कशा ओळखायच्या? विषम जर असतील एखादी तर कशी ओळखायची? आता आपल्याला याच्यात ओळखता आलं पाहिजे. हे सर्व समसंख्येचाच अभ्यास करतोय, परंतु एखादी संख्या विषम आहे याच्यामध्ये तर ती ओळखता आली पाहिजे तुम्हाला. म्हणजे कशी मग पहा, इथे एक नाही ना, मग आता एक घ्या ना, राहिलेल्या घेऊन टाकायच्या. तीन नाही, आणखी कोणती नाही, पाच नाही, नंतर सांगा, नंतर नऊ, राईट?
पाच. सात.
ज्या संख्या एक, तीन, पाच, सात, नऊ असतील किंवा ज्या संख्येच्या शेवटी एक, तीन, पाच, सात, नऊ असे अंक असतात ती संख्या काय असते?
विषम.
विषम संख्या असते. तिला दोनने जरी भाग जात असेल तर बाकी उरते, म्हणजे ती आपल्या कामाची आहे का? मग काय कामाची आहे? मग आपल्याला काय सम म्हटलं की दोनने भाग पूर्णतः गेला पाहिजे आणि विषम संख्येमध्ये मात्र दोन्ही भाग पूर्ण जात नाही, त्याच्यामध्ये बाकी राहत असते, शिल्लक राहतेच. आता पहा, पंचेचाळीसच्या नंतर कितवी?
तेरा.
तेरावी. तेराची दुप्पट करा, पहिल्या करायचं आपलं तेरा गुणाकारामध्ये दोन म्हणजे तेराची दुप्पट, तेरा दोने
बेचाळीस.
तेरा दोने सव्वीस, तेरा एक तेरा, तेरा दोने सव्वीस, ट्वेंटी सिक्स आलं का?
सव्वीस.
सव्वीस इथे आलं. आता पंचेचाळीस याच्यामध्ये ऍड करा, पंचेचाळीस याच्यामध्ये ऍड करायचे. बघा मी करतो ऍड, हे पहा इथे लिहितो मी, इथे लिहितो, तुम्हाला दिसतंय. Twenty six plus forty five, सहा आणि पाच अकरा, अकराशेला एक, हातचा आला एक, चार आणि दोन सहा आणि एक एकाहत्तर आलं.
अकरा. सहा. सात.
ठीक आहे, एकाहत्तर आलं. पंचेचाळीस ही समसंख्या आहे का?
नऊ.
त्याच्या शेवटी पाच आले ना, ही विषम आहे ना, म्हणजे आता वजा एक करायचा. काय करायचा?
वजा एक.
इथे वजा एक करायचा. परत आता उत्तर काय येईल आपलं? एकाहत्तर मधनं वजा एक करा, किती राहतात?
सत्तर.
सत्तर. सरळ सरळ आहे. उत्तर काय आलं आपलं? सत्तर. तुमचं उत्तर काय आलं सांगा. पंचेचाळीस नंतर तेरावी समसंख्या, काय उत्तर आलं?
नाही, सत्तर यायला पाहिजे. आपण केलेलं बरोबर आलं. ठीक आहे. वजा एक काऊन केला बरं? आता हे तुम्हीच मला सांगा, वजा एक काऊन केला बरं?
विषम.
विषम संख्या असल्यामुळे. कोणती विषम संख्या आहे ही?
पंचेचाळीस.
है ना? सुरुवातीला ज्याचा ज्याच्याविषयी विचारलं, ज्या कुणाच्या तरी नंतर पाहिजे, ते जे कुणाचा तरी आहे ना, तो जो कोणी आहे ना, तो कोणी कसा आहे? विषम आहे. आणि विचारली काय? सम. मग विषम आहे ना, मग त्याला वजा एक करायचा शेवटी, किंवा आलेल्या उत्तरामधून वजा एक करून टाका, सरळ सरळ झालं ना उत्तर. हम्म ठीक आहे.
Light is called called source of light. Sunshine, tube Mall, torch and are platforms are electric bulbs, tube lights,
आता बघा, हे इथपर्यंत समजलं तुम्हाला? पुढे जाऊया. हा, पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे?
Torch
अठ्ठे अठ्ठेचाळीस नंतर येणारी बारावी संख्या.
अठ्ठेचाळीसच्या नंतरची बारावी. अगोदर मला सांगा, अठ्ठेचाळीस सम आहे की विषम आहे? इथं वरील लिहिलेलं आहे
Man and torch
सहा.
सम आहे, राईट? सम आहे, इथपर्यंत कळलं.
Natural sources of light.
अठ्ठेचाळीसच्या नंतर
Those sources of light.
कितवी पाहिजे?
बारावी.
Those sources
बारावी सम पाहिजे तुम्हाला, राईट? बारावी सम पाहिजे ना?
Natural
अठ्ठेचाळीसच्या नंतरची पाहिजे, म्हणजे बाराचे दुप्पट करा,
Such as such are
बारा दुने
चोवीस.
natural sources of light.
चोवीस.
Examples of natural
चोवीस मध्ये काय ऍड करायचंय परत?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीसला परत चोवीस मध्ये ऍड करून टाका, राईट? किती होतंय हे पहा, इथे लिहायतोय. अठ्ठेचाळीस प्लस चोवीस किती येतोय? आठ आणि चार बारा, बाराशेला हातचाला चार आणि दोन सहा आणि किती आलं उत्तर?
बारा. दोन. एक. सहा. सात.
बहात्तर आलं. अठ्ठेचाळीस सम आहे, आलेलं उत्तर तसंच लिहून टाका, झालं. काय उत्तर आलं? बहात्तर. तुमचं उत्तर काय आलं बघा, चुकलं असेल तर दुरुस्त करून घ्या.
Sources of light made by man are called natural sources of light.
आलं का बरोबर?
Artificial
right आहे ना?
Candle, tube light, torch, lamp, candle, and of light.
किती येते? जे चुकलं तुम्ही ते दुरुस्त करा. काय विचारलेलं आहे? अठ्ठेचाळीसच्या नंतरची कितवी? बारावी. पहा इथे सरळ सरळ बघून ये
Tube lights, kerosene oil lamp, candle, and torch.
कितवी आहे? आलं का नाही उत्तर? हा, लिहून घ्या मग. आता पुढे जाऊया. हे असंच लिहून घ्या सेम.
Light. This does not
बघा, आता तुम्ही गणित सांगणार आहात म्हणजे तुम्हाला आणखी किती कळलंय हे मलाही समजलं पाहिजे.
Chair, book, flower, Nine four
तिथे खडू आहे का ठेवलेलं? हा पहा बरं, कितव्या नंबरची आहे?
four
सातव्या नंबरचं गणित आहे.
Ten
काय विचारलंय?
बत्तीस नंतर येणारी से सेहेचाळीस
हा सेहेचाळीसवी कितवी आहे? छत्तीसवी. छत्तीसवी.
छत्तीस
बत्तीस नंतरची कितवी?
Can be
छत्तीसवी. छत्तीसवी काय?
can be like
सम. बत्तीसच्या नंतर कितवी सम पाहिजे?
छत्तीस
थर्टी सिक्स, छत्तीसवी. बत्तीस हा सम आहे का?
Four on
समसंख्या काढायची, पण ही सम आहे का अगोदर? हो आहे, मग ठीक आहे. आता छत्तीसचं काय करू सांगा तुम्ही? छत्तीसचं काय करू? दुप्पट.
Light light
काय करू? दुप्पट करायचं. हा thirty six into two, बे सहा किंवा सहा दोन्ही
can red
बारा
बारा, बाराशेला दोन, हातचा आला बेत्रिक सहा आणि छत्तीसची दुप्पट किती आली?
एक सहा सात
आली बरोबर. चला त्याच्यामध्ये काय प्लस करू आता?
Software like download
बत्तीस
बत्तीसला प्लस करायचं आहे ना. थर्टी टू प्लस करा. हे बघा इथं थर्टी टू, बघा काय उत्तर येईल इथे बघा बरं. Seven two plus thirty two, दोन आणि दोन राईट, सात आणि तीन किती आली?
चार दहा
आले की नाही?
Directly.
एकशे चार. उत्तर काय येते? एकशे चार. कशाचा? बत्तीस नंतर येणारी
सेहेचाळीस वीस
Direction.
छत्तीसवी रे बाळा, शेहेचाळीस गेलं ते संपला तो प्रश्न. बत्तीस नंतर येणारी छत्तीसवी समसंख्या, बत्तीस नंतर येणारी
Two,
छत्तीस
छत्तीसवी समसंख्या राईट कितवी आहे? कोणती आहे? एकशे चार आहे.
Transparent left U U object. T R A N S P E R E N
पहा हा झालेला आहे. सांगा पुढचा काय आहे प्रश्न तुमचा?
Clouds.
अठ्ठावन्न नंतर येणारी चौदावी
किती नंतर? अठ्ठावन्न. अठ्ठावन्न नंतरची कितवी?
चौदावी
चौदावी सम पाहिजे. काय पाहिजे?
सम
अठ्ठावन्न नंतर येणारी चौदावी समसंख्या. काय पाहिजे?
सम
समसंख्या. कितवी नंबर? अठ्ठावन्नच्या नंतरची चौदावी. अठ्ठावन्न मला सांगा हा सम आहे की विषम आहे?
सम
सम आहे, राईट. मग आता चौदाचं काय करायचंय? चौदाचं काय करायचंय?
दुप्पट
दुप्पट करायचे. चौदा दुने अठ्ठावीस, चौदा दुने अठ्ठावीस.
अठ्ठावीस
त्याच्यामध्ये काय प्लस करू?
अठ्ठावन्न. काय प्लस करायचंय बघा, काय उत्तर येतंय इथे पहा, इथे लिहितो fifty eight plus twenty eight. बघा बरं, आठ आणि आठ सोळा शिला हातचा पाच आणि दोन सात आणि एक, शाबास, शहाऐंशी.
सोळा. सहा. सात.
काय उत्तर आलं?
शहाऐंशी.
एटी सिक्स, शहाऐंशी. अठ्ठावन्न नंतर येणारी चौदावी समसंख्या ही शहाऐंशी आहे. घ्या लिहून.
Wall or a small pinhole in the front of the ceiling screen at the back.
सांग बरं पुढचे गणित, चल पटापट करून घेऊ. सांगा पुढचा, दोनच राहिले.
अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर नंतर येणारी आठवी संख्या.
अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर नंतरची कितवी संख्या?
आठवी.
अठ्ठ्याहत्तरच्या नंतर येणारी आठवी समसंख्या कोणती? आठचं काय करायचं आहे? दुप्पट करायचे. आठ दोन्ही
बारा. आठ सोळा.
आठ दोन्ही सोळा, पाडेपाठ नाहीत का रे? आठ दोन्ही सोळा, सोळा मध्ये काय प्लस करायचं आहे?
Place a box each
अठ्ठ्याहत्तर प्लस करायचं आहे. काय प्लस करायचं आहे?
box
अठ्ठ्याहत्तर.
हा, अठ्ठ्याहत्तर ही सम आहे की विषम आहे?
front of a ceiling screen
सम.
सम आहे.
at the back.
शाबास. मग आता बघूया उत्तर काय येत आहे. चला इथेच पहा, seventy eight plus sixteen,
See the closed box and have
आठ आणि सहा किती होतात बघ,
have
चौदा.
चौदा शिला, हातचा आला सात आणि एक, आठ आणि एक,
चार. आठ. नऊ.
Translate on screen.
किती आलं उत्तर?
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव आलं. किती आलं?
चौऱ्याण्णव.
अठ्ठ्याहत्तरच्या नंतर येणारी आठवी समसंख्या ही चौऱ्याण्णव आहे. लिहून घ्या. बोलो वहीं पर बैठा हुआ है, इधर इधर ही आ जाओ आ जाओ, मैं बताता हूँ।
One surface called the
सामील हो, बंद करून टाकतो.
Wall
घ्या शेवटच्या गणितात सामील व्हा. चला एकच राहिलेलं आहे.
is very small on the surface of an object.
दहा नंबरचं काय आहे सांगा ना.
सत्तावीस.
An object so
सत्तावीस नंतर येणारी सतरावी.
ट्वेंटी सेवन म्हणजे सत्तावीस नंतर येणारी कोणती आहे?
सतरावी.
सतरावी सम.
The
हे बत्तीस नंतर येणारी छत्तीसवी समसंख्या केली असता आपण वजा एक केला होता का त्याच्यात?
surface of an object it is called
बघ बरं, त्याच्यात दिलेले आहे, तू आता लिहिलेत ना गणितात, कारण बत्तीस हा विषम संख्या आहे.
surface reflection more than more more than than object having unpolished surface.
बत्तीस नंतर येणारी छत्तीसवी.
Of nine nine nine
नाही बत्तीस, अरे नाही बत्तीस विषम कशी येईल? बत्तीस सम येणार आहे,
ninety of
बत्तीस समसंख्या येणार. हे बघा दोन सम आहे, चार आहे, सहा आहे, आठ आहे, पंचेचाळीस फक्त विषम आहे, तेव्हा आपण वजा एक केला. अठ्ठेचाळीस सम आहे, बत्तीस सम आहे, अठ्ठावन्न सम आहे, अठ्ठ्याहत्तर सम आहे. आता ही जी शेवटची आहे ही विषम आहे, कोणती आहे ती?
An
सत्तावीस.
हा सत्तावीसवी.
an object
सत्तावीसच्या नंतर येणारी सतरावी समसंख्या. सत्तावीस ही ऍक्च्युअली सम आहे का? नाही, हीच विषम आहे. पण विचारले काय तुम्हाला समसंख्या पाहिजे. सतराचे दुप्पट करा, हा सतराचे दुप्पट करा, सेव्हन्टीन इंटू टू किती आलं?
चौतीस.
सतरा दुने चौतीस. चौतीस मध्ये किती प्लस करायचे?
सत्तावीस.
राईट, चौतीस मध्ये सत्तावीस प्लस करा, काय उत्तर येतं बघा. इथे करूया आपण चौतीस अधिक सत्तावीस, सात आणि तीन दहाडे अकरा, एक एक, तीन दोन पाच आणि एक सहा, एकसष्ट आला. एकसष्ट वजा एक, तुम्हाला काय म्हटलं मी, उत्तरात पुन्हा वजा एक करायचा असतो. एकसष्ट वजा एक किती आलं? एकसष्ट मधून एक मायनस झाला म्हणजे किती येते उत्तर? साठ. तर सत्तावीस नंतर येणारी सतरावी समसंख्या ही साठ येते. ठीक आहे, इथे आपण घरचा अभ्यास हा पूर्ण केलेला आहे कालचा, है ना. तुमचं रिव्हिजन पूर्ण व्यवस्थित झालंय. आज नंतर जाते वेळेस तुम्हाला सगळ्यांना.